साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांच्या वतीनं विद्यार्थ्यांसाठी जवळपास दोनशे ते अडीचशे कोटी रुपये खर्च करून एक नवीन भव्य दिव्य प्रांगण तयार केलं.
हॅलो. साईबाबा,
नुकताच काही दिवसांपूर्वी या नवीन शैक्षणिक संकुलाचं उद्घाटन समारंभही संपन्न झाला. उद्घाटनानंतर प्रतीक्षा होती ती विद्यार्थ्यांना जुन्या शैक्षणिक संकुलातून नवीन शैक्षणिक संकुलात स्थलांतरित करण्याची. अखेर आज तो दिवस उजाडला. साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय गाडीलकर साहेब यांच्या शुभहस्ते विद्यार्थ्यांचं नवीन शैक्षणिक संकुलात स्वागत करण्यात आलं.
इतर कोणत्याही बाबतीमध्ये तुम्हाला जी आवश्यकता आहे ती तुम्ही मागणी करा, ती सर्व.
विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी पहिल्या दिवशी स्वतः संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गाडीलकर साहेब यांनी नवीन शैक्षणिक संकुलात येऊन विद्यार्थ्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार या ठिकाणी केला. विद्यार्थ्यांसोबतच शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचंही स्वागत मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. त्यानंतर त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला.
हॅलो. साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेने उभारलेल्या या भव्य शैक्षणिक संकुलामध्ये आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. बऱ्याच दिवसापासून आपली उत्सुकता जी आहे ती शिगेला पोचली होती की आम्ही या संकुलामध्ये कधी येणार आहे, आणि हा दिवस जो आहे आज उजाडलेला आहे. हे शैक्षणिक शैक्षणिक संकुल जे आहे ते दोनशे सदुसष्ट कोटी रुपये खर्च करून उभारलेलं आहे आणि याच्यामध्ये तीनशे तीन खोल्या आहेत, भव्य असा स्विमिंग टँक आहे, बॅडमिंटनचा हॉल आहे, ज्याला बुद्धिबळ खेळायचं आहे त्यांच्यासाठीची व्यवस्था आहे, कुस्ती खेळायची असेल तर त्यांच्यासाठीची व्यवस्था, मोठे ज्याला खो खो खेळायची खो खोची व्यवस्था आहे, व्हॉलीबॉल आहे, ज्याला जो खेळ खेळायचा आहे त्याची सर्व व्यवस्था जी आहे या ठिकाणी काही तयार झालेली आहे आणि काही तयार केली जाईल पुढच्या एक एक दोन महिन्यामध्ये. म्हणजे पाऊस असल्यामुळे आपल्याला इथं माती टाकता आली नाही, लाल माती जी आहे ती आता पाऊस उघडलेला आहे तर लाल माती टाकून या ठिकाणी आपल्याला क्रीडांगणाची व्यवस्था जी आहे ती चांगल्या रीतीने उभारली जाईल.
साईबाबा संस्थांच्या माध्यमातून मोठी सुविधा जी या ठिकाणी आपल्याला उभार उभारलेली आहे आणि आपण या ठिकाणी येणारे बरेचसे विद्यार्थी जे आहेत ते गरिबीतून आलेले आहेत, बरोबर आहे. आणि गरीब विद्यार्थ्यांसाठी एवढी मोठी संस्था जी आहे, एवढं मोठं शैक्षणिक संकुल जे आहे ते बाबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी उभारलेलं आहे. त्यामुळे आता आपल्या सर्वांचं कर्तव्य हे आहे की या ठिकाणी आपण जे शिक्षण आपल्याला या ठिकाणी दिलं जाईल त्या शिक्षणाचा जास्तीत जास्त उपयोग आपण कसं करून घ्यायचा आहे. आणि आपण बाबांचं नाव जसं जगभरात मध्ये आहे तसं आपल्या या शैक्षणिक संकुलाचं नाव सुद्धा जे आहे ते जगभरात कसं प्रत्येक विद्यार्थ्यांनी अभ्यास केला पाहिजे. अभ्यासासोबतच ज्या समाजातून आपण आलो त्या समाजाच्या प्रती आपलं देणं काय आहे ही एक सामाजिक बांधिलकीची जाणीव सुद्धा आपण सर्वांनी ठेवावी. पुन्हा एकदा जे आपल्या सर्वांचं स्वागत. नवीन शैक्षणिक संकुल आहे. पूर्वी जे आहे तुम्हाला दोन शिफ्टमध्ये यावं लागायचं, म्हणजे सकाळची शिफ्ट आणि दुपारची शिफ्ट. आता एका शिफ्टमध्ये तुम्हाला यायचं आहे आणि या ठिकाणची शिस्त सुद्धा जी आहे ते तुम्हाला माहिती झाली पाहिजे, कारण इथं कोणीही गैरवर्तन केलं तर लगेच दाखला तयार असतो. त्यामुळे कोणालाही कोणाचाही दाखला या ठिकाणावरून दिला जाणार नाही आणि प्रत्येकाने या ठिकाणच्या शैक्षणिक संकुलामध्ये जे शिस्त ज्या सूचना आपल्याला दिल्या जातील त्या सर्व सूचनांचं प्रत्येकानं पालन करावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुक्त शब्दांना येऊन या नवीन कॅम्पसमध्ये, नवीन शैक्षणिक संकुलाच्या या प्रांगणात आपल्या सर्वांच्या वतीनं एक सदिच्छा दे. जोरदार टाळ्या. कन्या शाळेच्या ह्या कन्या पुष्पगुच्छ स्वीकारतायत. कन्या शाळेच्या जोरदार टाळ्या तुमच्या वतीनं स्वीकारताय. वाळवणे. शाबास. दोन वाहन चालक शिक्षक या नागरे सर, या लवकर या. लोकरे सर, जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. आपल्या मान्यवर शिक्षकांचा या ठिकाणी आपण होतोय सत्कार साहेबांच्या पहिल्या दिवशी. ठीक आहे. देशमुख सर, चला. देशमुख सर, चला. नागरे सर, ते स्वच्छता कर्मचारी Makkar sir, Mane madam, Mirajkar madam, Pawar madam, चला लवकर. चला कुलकर्णी अक्का, अजिंक्य सर, अजिंक्य सर या.
मॅडम पुढे या. अजिंक्य सर. आणि sir, the last but not the least, आमचे स्वच्छता कर्मचारी क्लॅप. हा, आणि सर, सगळ्यात महत्वाचं, माननीय प्राचार्य टी युनिटचे, त्यांचा सत्कार आपण करत आहोत. तांबोळी सर, वरगुडे सर आणि शिल्पा मॅम. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे वरगुडे मॅडमसाठी. तांबोळी सर या, शिल्पा मॅम, सोनवणे मामा.